राजाधिराज राजा दक्षाकडे मरते सम शब्दाकडे लक्ष ठेवा. मृत्यूच्या वेळेस जशी तुमची इच्छा असेल ते जन्म माणसाला मिळतो. मृत्यूच्या वेळेस अंगणामध्ये एखादा नंदीबैल बांधला असेल आणि तुमची लक्ष मृत्यूच्या वेळेस जर तिकडे असेल तर तुम्ही बैल बनून जन्माला याल. अंतकाळी जैसी मती तैसी जाना प्राणी अशी गती, या लागी अहोरात्री श्रीकृष्ण. फुलं वगैरे तयार आहेत का? दे, वाटून दे ना एकाला. येतो पट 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 देऊन टाक. क्या नारद मुनी येते, श्रीमन्नारायण नारायण नारायण, श्रीमन्नारायण नारायण नारायण।
नारायण नारायण नारायण
नारायण. नाचो सब जण. हो कल्याणी हो माँ, जहाँ देखो वहाँ योग माया. बापू. दोघांचा जवळ.
एक मिनिट देखो. वहा योग माया हो. सब जन, सब जन. तू तो शंकर की पटरानी हो माँ, जहाँ देखो वहाँ योग माया. जय हो. बोलो पार्वती मैया. हर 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 हर. बैठी थोडे देर. जन्म शुभ. शंख भेरी बजा. सगळ्या देवांनी पुष्ट वर्णन करतात. नारदाचं पूजन राजा दक्ष करतो. पूजा नारदाचं पूजन करतात. नारदाचं पूजन केल्यानंतर एक खुर्ची ठेवायची नारदासाठी पटणं. हा करा, लावा तिलक करून टाकायचं, गळ्यामध्ये हार टाका. यदानी मंगल पुण्य राजा पर्वतानि दक्ष यज्ञान्तः पुण्यैच पवित्र नारद पूजन. माताजी तुम्ही तिलक करा त्यांना. अच्छा.
असा नारदाचं पूजन झाल्यानंतर पार्वती मातेची आई नारदाना तुमचं आगमन झालंय आणि आमच्याकडे पार्वती रूपाने कन्या जन्माला आली आहे, त्यांचं भविष्य सांगा. नारद मुनी काय भविष्य सांगतात? काय भविष्य सांगतात? मेना सांगतो नाही, तुम्ही येऊनच गेले, हा नामकरण तर झालाय पण भविष्य सांगा. हा नारदाने सांगितलं म्हणे बघा ही जी कन्या तुमच्याकडे जन्माला आलेली आहे, हिला जो पती मिळेल अमंगल वेशधारी, अंगावरती कपडे ठेवणार नाही, लोकांचे जावई गळ्यामध्ये गोप घालणार, हा गळ्यामध्ये साप घालणार. नाही नाही नाही, असं नाही होणार. पैसे जास्त घ्या पंडितजी, पैसे जास्त घ्या, पण भविष्य चांगले सांगा. नाही नाही नाही, ही कैलासावर जास्त दिवस राहणार नाही, हिला राहायला घर नाही. हिला जो पती मिळणार आहे 24 घंटे डोक्यामधून गंगा वाहील. हिला जो पती मिळणार आहे डोक्यावरती चंद्र राहणार. हिला जो पती मिळणार आहे सगळ्यांचे जावे पाणी हो मा, जहा देखो वहा योग माया. नारद म्हणतो राजन राजन, मृत्यूच्या वेळेस जशी मनुष्याची इच्छा असेल तो जन्म प्राप्त होतो. सतीने जन्मोजन्मी पती शिव अनुरागा, म्हणून याही जन्मामध्ये भगवान शंकर पार्वतीचे पती होणार. म्हणून याप्रमाणे पार्वती मातेचा जन्म उत्सव होतो. तारांगणा वज्रतान समवेत पुण्य तत्वता कथित नारद तुंबर भाव ब्रजंती हा. आणि जेव्हा बऱ्याच दिवसानंतर लक्षात ठेवता 60 मुली असल्यानंतरही मुलगी मागितली, म्हणून नगरवासियांना आनंद झाला. ही काय काय सगळ्यांना जेव्हा आनंद होतो आणि सगळे आनंदाने पार्वती माताला पाळण्यामध्ये घालतात आणि मग विनवणी करतात, पडले आहे काम सारे. रडायला सुरुवात करतो, रडायला कोण?
मैयाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो हा.
मधोमध्ये फिरतो हा खेळणा. हलके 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 मातेचा पाळणा, फिरतो हा खेळणा. पाळण्याच्या मधोमध्ये फिरतो हा खेळणा. जय हो. ओ सजली ग महू महू मकर मिरची छैया, निजली ग मैयाची गोरी गोरी काया. सजली ग महू, निजली ग मैयाची गोरी गोरी काया. बाळवे देवीचे फुलवी अंगणा, बाळवे देवीचे फुलवी अंगणा. पाळण्याच्या मधोमध्ये फिरतो हा खेळणा, पाळण्याच्या मधोमध्ये फिरतो हा पाळणा. ओ खेळवा ग बाई मातेचे, नाव ठेवा मातेचे मैया माता. पाळण्याच्या मधोमध्ये फिरतो हा खेळणा, पाळण्याच्या मधोमध्ये फिरतो हा खेळणा. हलके हलके जोगवा बाळाचा पाळणा, हलके हलके जोगवा बाळाचा पाळणा. पाळण्याच्या मधोमध्ये फिरतो हा.
बोलो पार्वती मैया की जय. बोलो साचे दरबार की जय. हर हर. हा, आरतीची तयारी. हा झाले.
विश्वाहन साजे, ओम जय शिव ओंकारा. भुजा चार चतुर्भुज दशभुज सोहे, जीवन जन मोहे. ओम जय शिव ओंकारा. अक्षमाला वनमाला रुंडमाला धारी, स्वामी रुंडमाला धारी. चंदन मृगमद सोहे, भोगोसी सधारी.
ओम जय शिव ओंकार. श्वेतांबर पीतांबर व्याघ्रांबर अंगी, स्वामी व्याघ्रांबर अंगी. सनकादिक गरुडादिक भूतादिक संगे. ओम जय शिव ओंकार. ब्रह्मा विष्णु सदा शिव जानत अविवेका, स्वामी जानत अविवेका. हे तीन लोका. त्रिगुण शिवाजी की आरती जो कोई नर गावे, जो कोई नर गावे. ओम जय ओंकार, स्वामी जय शिव ओंकार. ब्रह्मा विष्णु सदा शिव, ब्रह्मा विष्णु सदा शिव, अर्धांगी राधा. ओम जय शिव ओंकार. सद्भावाने ठेवून देवा तव चरणी माथा, देवा तव चरणी माथा. ओवाळू आरती.
एक आरती इकडे पाठवायला पाहिजे.
ओवाळू आरती, ओवाळू आरती सद्गुरु तुला जगन्नाथा. दिसारे दिवस होऊनी वंदो सद्गुरु चरणास, देवा सद्गुरु चरणास. भावे आरती, ओवाळू आरती, ओवाळू आरती तुला जगन्नाथा. संसाराच्या तापे तापुनी आलो मी द्वारी, देवा आलो मी द्वारी. दर्शन मात्रे व्यथा, दर्शन मात्रे व्यथा उतरे तव कृपया सारी. आनंदाच्या उठते उर्मी गुण तुझे गाता, देवा तुझे गुण गाता. ओवाळू आरती, ओवाळू आरती सद्गुरु तुला जगन्नाथा. काया वाचा मने वसावी तुझी सगुण मूर्ती, देवा तुझी सगुण मूर्ती. ऐसी बुद्धी द्यावी, ऐसी बुद्धी द्यावी देवा गाईन तव कीर्ती. बाळ तुझा मी धावत आलो शरण तुला आता, देवा शरण तुला आता. तुला जगन्नाथा. सद्भावाने सोडून देवा तव चरणी माथा, देवा तव चरणी माथा. ओवाळू आरती, ओवाळू आरती
सगळ्यांनी पद्धतशीर रांगेमध्ये खाली बसा. तुम्हाला प्रसाद आणि आरती घेता आल्या पाहिजे. रांगेमध्ये बसा सगळ्यांनी. बसा. तिकडून आरती गेली, तिकडून पटकन आता प्रसाद घ्या. चला, हा लागले ना मग असं.
कामिनी मोणा मदन मूर्ती.
अवतार का दर्जा स्थिती.
वामन मूर्ती विक्रमा.
गाये सगुणा निर्गुणा.
जगत जीता जगजीवन.
वसुदेव लोटांगणी.
मज ठाव द्यावा चरणी.
हीच करीतसे विनवणी.
भवबंधनी.